कोणत्याही निवडणुकीत जय पराजय होतच असतात, पण पराजयानं नाउमेद न होता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका पूर्ण ताकदीनं लढवण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं असं आवाहन खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं. महिला कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात त्या शुक्रवारी बोलत होत्या. खासदार सुप्रिया सुळे यांनी जिल्ह्यातील महिला कार्यकर्ते पदाधिकारी यांचा मेळावा घेतला. यावेळी विधानसभा निवडणुकीनंतर जिल्ह्यातील बदलत्या राजकारणाचा आढावा जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील यांनी घेतला. राज्यातील विधानसभा निवडणुकांचा अनुभव लक्षात घेता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीविषयीचा पक्षीय धोरणात्मक निर्णय लवकरात लवकर जाहीर करावा असं त्यांनी स्पष्ट केलं. खासदार सुळे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. बीड आणि परभणीमध्ये झालेल्या घटनांमुळे महाराष्ट्र बेचैन आहे. सामाजिक सलोखा कायम राखून पीडितांना न्याय मिळालाच पाहिजे असं खासदार सुळे यांनी स्पष्ट केलं. तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आतापासूनच कार्यरत व्हावं असं आवाहनही केलं. यावेळी आर के पोवार, अनिल घाटगे, पद्मजा तिवले, नंदाताई बाभुळकर, समरजितसिंह घाटगे, रामराजे कुपेकर, अश्विनी माने मांगुरकर यांच्यासह कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.